अहमदनगर जिल्ह्यात ग्रामीण भागात बिबट्याची दहशत चांगलीच पसरली आहे. लोणी शिवारात लहान मुलाला एका बिबट्याने ठार मारल्याची घटना ताजी असतानाच आता लोणीपासून 3 किलोमीटर अंतरावरील सादतपूर शिवारात भर दुपारी 4 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केल्याची घटना घडली आहे. हर्षल राहुल गोरे असे या चिमुरड्याचे नाव होते. नरभक्षी बिबट्यामुळे नागरिकांमध्ये चांगलीच दहशत पसरली आहे. सलग 2 घटनांमुळे ग्रामस्थही संतप्त झाले आहेत. 14 जानेवारी रोजी राहता तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे अथर्व लहामगे या 9 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार केले होते. वनविभागाची टीम लोणी परिसरात ठाण मांडून असताना त्यांना एवढ्या दिवसात नरभक्षक बिबट्या जेरबंद करता आला नाही. गुरुवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास लोणी गावापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावरील संगमनेर तालुक्यातील सादतपूर या शिवारात राहुल मच्छिंद्र गोरे यांचा 4 वर्षांचा मुलगा आपल्या चुलत भावासोबत आपल्या घराकडून चुलत्यांच्या घराकडे जात असताना ही घटना घडली.